की तुम्ही विशिष्ट पद्धतीचे कपडे घातलेत की तुमचे पेपरमध्ये फोटो येतात, मग तुम्हाला वेगवेगळ्या कार्यक्रमांना बोलवलं जातं, कारण तुमचा स्टारडम वाढतो म्हटल्यावर तुम्हाला मिळणारे पैसे बदलतात, लोकांच्या नजरेत तुम्ही मोठ्या अभिनेत्री व्हायला लागता.
हो हो हो, दुर्दैव आहे ग ते. कामापेक्षा ह्या गोष्टींनी जर तुम्ही चांगल्या अभिनेत्री ठरायला लागलात तर हे दुर्दैव नाही का तुमच्या कामाचं? अपमान आहे तुम्ही केलेल्या कामाचा, प्रामाणिकपणाचा. मला नाही वाटत, नको मला पैसे. मग माझी वरणभाताची तयारी आहे. माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं, अतिशा पाण्यात पाव बुडवून खायची तयारी असेल तर उद्या पुरणपोळी मिळाली तर त्याला महत्त्व आहे. हे माझ्या डोक्यात फिट्ट बसलंय. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की मला काय गरजेचं आहे? माझ्या गरजा आधी मला वाटतच होतं की माझ्याकडे गाडी पाहिजे, माझ्याकडे हे पाहिजे, ते पाहिजे, वाटतंच की प्रत्येक माणूस म्हणून त्या त्या आयुष्याच्या टप्प्यावर इतरांकडे कोणा हे त्यांच्याकडे माझ्याकडे नाही, हे होतंच. पण तुमच्या रोजच्या आयुष्यात स्वतःचे अनुभव, आजूबाजूला घडणारे अनुभव हे तुम्ही बघितले डोळे उघडे ठेवून आणि तुमचं मनही उघडं ठेवून, ते बोच तुम्हाला जर लागली, त्यांचं दुःख जर तुमच्यापर्यंत पोचलं तर तुमच्या लक्षात येतं की हे गरजेचं नाही.